दया सागराला त्या करुणा कराला, दया सागराला त्या करुणा कराला. शिवराया फुले शाहू अन संत कबीराला. की पेनाने युद्ध जिंकणारा सूरवीर धुरंधराला. वंदन करीते रमेशा भीमयुगंधराला. भीमाई आणि पूज्य महामायेच्या मुलारे, भीमाई आणि पूज्य महामायेच्या मुलारे. घे वंदनाई माझी भीमा गौतमा तुला रे, घे वंदनाही माझी भीमा गौतमा तुला रे, घे वंदनाही माझी भीमा गौतमा तुला रे. बुद्ध धम्म संघाला तुम्ही शरण जावा, बुद्ध धम्म संघाला तुम्ही शरण जावा. सकाळी उठून रोज भीम नाम घ्यावं, सकाळी उठून रोज भीम नाम घ्यावं. हेवे देवे सोडून जपाव बंधुभाव, हेवे देवे सोडून जपाव बंधुभाव. भीमाच्या रथाला साऱ्यानी पुढं न्यावं, भीमाच्या रथाला साऱ्यानी पुढं न्यावं. आसमंत केला आमच्यासाठी इसवाचा खुला रे, आसमंत केला आमच्यासाठी इसवाचा खुला रे. घे वंदनाई माझी भीमा गौतमा तुला रे, घे वंदनाई माझी भीमा गौतमा तुला रे, घे वंदनाई माझी भीमा गौतमा तुला रे. खेडोपाडी झाला विश्वात गाजावाजा, खेडोपाडी झाला विश्वात गाजावाजा. शिलवान गुणी होतासा भीम माझा, शिलवान गुणी होतासा भीम माझा. भारताचं नाक होत ज्ञानियांचा राजा, भारताचं नाक होत ज्ञानियांचा राजा. खुला केला त्यानी ज्ञानियाचा दरवाजा, खुला केला त्यानी ज्ञानियांचा दरवाजा. बहुजनाच्या बागेमधला सुगंधी फुला रे, बहुजनाच्या बागेमधला सुगंधी फुला रे. घे वंदना ही माझी भीमा गौतमा तुला रे, घे वंदना ही माझी भीमा गौतमा तुला रे, घे वंदना ही माझी भीमा गौतमा तुला रे. जीवाला दिले रे ते जीवाचं हे दान, जीवाला दिले रे ते जीवाचं हे दान. जगात एक नंबर लिहिलं संविधान, जगात एकच नंबर लिहिलं संविधान. घामान फुलविला काट्या कुठ्याच हे रान, घामान फुलविला काट्या कुठ्याच हे रान. फळ किती गोड आणि फुलं किती छान, फळ किती गोड आणि फुलं किती छान. हर्षान रमेशाचा आज झुलतया झुला रे, हर्षान रमेशाचा आज झुलतया झुला रे. घे वंदना ही माझी भीमा गौतमा तुला रे, घे वंदना ही माझी भीमा गौतमा तुला रे, घे वंदना ही माझी भीमा गौतमा तुला रे. भीमाई आणि पूजे महामाईच्या मुला रे, भीमाई आणि पूजे महामाईच्या मुला रे. घे वंदना ही माझी भीमा गौतमा तुला रे, घे वंदना ही माझी भीमा गौतमा तुला रे, घे वंदना ही माझी भीमा गौतमा तुला रे.
जय भीम. माझं चैनल Buddhpahat आहे. सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.